मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंचावन्नव्या वाढदिवसानिमित्त युवा नेते आकाश परदेशी यांच्या मार्गदर्शनात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवस निमित्त पंचावन्नव्या वाढदिवस निमित्त या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर यांच्या मार्गदर्शनात सदर या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या रक्तदानात मोठा सहभाग दिसून आला, ज्यात प्रामुख्याने महिलांचा देखील मोठा सहभाग या ठिकाणी दिसून आला. तर यावेळेस सहभागी झालेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्रासह या ठिकाणी भेट वस्तू म्हणून, सप्रेम भेट वस्तू म्हणून पाण्याचे जार या ठिकाणी भेट देण्यात आले. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या ठिकाणी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. तर दोनशे प्लस रक्तदात्यांनी दुपारपर्यंत रक्तदान केले. तर अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी रक्तदात्यांकडून मिळाला. या कार्यक्रमासाठी, संपूर्ण कार्यक्रमासाठी युवा नेते आकाश परदेशी यांच्या मित्रपरिवाराने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
महाराष्ट्राचे लोकप्रिय नेता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून महारक्तदान शिबिराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचा संकल्प आहे की युवा मोर्चाच्या माध्यमातून साडेचारशे ते पाचशे बाटल्या जमा करण्याचा, जास्तीत जास्त बाटल्या कशा होतील याचं पण नियोजन केलेलं आहे. आणि सिव्हिल धुळे शहरात रक्ताचा जो तुटवडा आहे त्या माध्यमातून आम्ही हा संकल्प केला की फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. माननीय गजेंद्र शेठ अंपळकर जिल्हा अध्यक्ष, लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.